तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला आमच्या शेतातील एक खास गोष्ट दाखवणार आहे. आमासनी PM Kusum या योजनेतून एक सोलर पंप मंजूर झालेला आहे आणि तो गेल्या आठवड्यातच आम्ही बसवून घेतलेला आहे. हा हा आहे तो पंप आणि ही आहे आमची विहीर. ह्या विहिरीवरती आमासनी PM Kusum या योजनेतून हा सोलर पंप मंजूर झाला आहे. तर तुम्हाला आज मी दाखवतो याची बरीच माहिती आणि शेतकऱ्यांना याचा कसा कसा फायदा होतो आणि काय काय उपयोग होतात. तर हा आहे आमचा सोलर पंप, जो आमासनी PM Kusum या योजनेतून मिळाला आहे आणि आम्ही गेल्या 6 महिन्यापूर्वी याचा अर्ज केलेला आणि आमासनी मागील आठवड्यात हे घरपोच साहित्य पोचलं आणि त्यानंतरनं मागच्या मंगळवारी आम्ही बसवून घेतलं. त्यावेळी मी कोल्हापूरला असल्यामुळे मला काय व्हिडिओ करायला गावला नाही आणि आज गावी आल्यामुळे यांची माहिती तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्या आहेत प्लेटा. तर हा पंप जवळजवळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 4पर्यंत चालतो आणि हा सौर ऊर्जेवर असल्यामुळे याला उन्हाची खूप आवश्यकता असते. आणि चला तुम्हालाच दाखवतो हा चालू करून. तर हे आहे त्याचं मीटर आणि आता ग्रीनमध्ये स्टार्ट होते आणि रेडमध्ये स्टॉप म्हणजे बंद होते. आणि ही केबल पूर्ण मोटर आत असते पाण्यामध्ये. मोटर आता पाण्यामध्ये आहे विहिरीमध्ये ही. आणि ही आहे आमची विहीर आणि तिकडं आमची पहिली लाईटवरती चालणारी मोटर होती, ती आता आम्ही बंद केली आणि त्याचं खूप प्रॉब्लेम असायचे, लाईट असायची कधी नसायची आणि आमच्या ऊसाला कधी कधी पाणीसुद्धा लागायचं नाही. आणि आमचं गाव इतकं खेड्यात आहे की त्याला कधी कधी म्हणजे लाईट 2-2 दिवस नसल्यामुळे ऊसाचं पाणी तसंच राहायचं. आणि आता सोलर पंप मंजूर झाला म्हणल्यावर आता काय विषय नाही, फक्त ऊन असलं की बास, खटका मारला की पाणीच. चल दाखवतो तुम्हाला, आता मी चालू करतो आणि पाणी कसं येतं आहे. टर्निंग ऑन लिहिलेलं आहे. चला आता पाणी येईल इथं पाईपमधून. ते काय घातलेलं आहे, मी आता वरणं घालणार आहे, त्यामुळे वरणे आता सोडलेलं आहे पाणी. एक 5 मिनिटांनी येणार पाणी आता. तर आलेलं आहे पाणी आणि जवळजवळ ही 1.5 ते 1.5 इंची पाईप असणार आणि यातून आता 12-1 वाजला असेल आणि 1च्या दरम्यान इतकं पाणी काढते आणि ऊन असल्यावर भरपूर पाणी येतं आहे, त्या विषय नाही याचा.